नमस्कार. आजचं टॅरो कार्ड न नंबर आहे नऊ. कार्डचं नाव आहे the hermit. याचा अर्थ होतो संन्यासी. चा मूळ अर्थ होतो की स्वतःच्या अंतर्मनाचा शोध घेणे आणि आध्यात्मिक उन्नती करणे. आत्मचिंतन आणि एकांत यामुळे तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आता मिळणार आहेत. हर्मिट हे कार्ड जर प्रेम संदर्भात आलं तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला एकटेपणा जाणवू शकतो आणि तुमच्या नात्याबद्दल तुम्हाला पुन्हा नव्याने विचार करण्याची गरज आहे. या कार्डाचा अर्थ असाही होतो की तुमचं नातं जे आहे ते आता संपून नवीन नात्याला तुम्हाला समजूतदारीने सुरुवात करणं गरजेचं आहे. हर्मिट कार्ड जर करिअरमध्ये आलं तर तुम्हाला एकट्याला सर्व प्रकारची कामं हँडल करावी लागतील आणि करिअरबद्दल खोल विचार करण्याची गरज आहे. इतरांपासून वेगळं होऊन तुम्हाला तुमचे निर्णय घ्यावे लागतील. उलट दिशेने जर हर्मिट कार्ड आलं तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही गोंधळलेले आहात, दिशाहीन आहात, गरज असताना सुद्धा मार्गदर्शन न घेणे, आत्मविश्वासाचा अभाव आणि एकटेपणा.